हे मौजा मुंढवा आणि तालुका मोशी, सॉरी, ही कोरेगाव पार्कमधील 16.19 हेक्टर जमीन आहे. ही मूळ जमीन महार वतनाची आहे आणि लिगल हेअर जर आत्ताचे काढले तर किमान 300च्या आसपास लिगल हेअर आहे, म्हणजे वारसदार म्हणतो अधिकृत. 2013ला तेजवानी नावाचं एक बिल्डर आहे, यांनी ही जमीन अशोक आबाजी गायकवाड या कुटुंब प्रमुखाकडून जमीन क्लिअर करायसाठी, त्या जमिनीचा टायटल क्लिअर करायसाठी, कोर्ट कचेरीमध्ये लढाईसाठी पावर दिला होता, विक्रीसाठी पावर दिलेला नव्हता. या तेजवानीनी पेपरमध्ये गडबड करून, हेराफेरी करून चुकीच्या पद्धतीनं तो पावरचा वापर केला. 2013 पासून केवळ टायटल क्लिअरसाठी दिलेल्या पॉवरचा वापर करत असताना संबंधित कुटुंबांनी, म्हणजे गायकवाडांचे ज्या पद्धतीनं लिगल हेअर तयार झाले त्यामध्ये ढाले, राजू हिरामन ढाले, कारण याची आई मूळ कांबळे होती, त्यानंतर मूळ कास्तकार गायकवाड, म्हणजे हे सर्व त्या कुटुंबातून नियमितपणे वारसान हक्काप्रमाणे ती नावं आलेली आहेत. याचा मूळ मालक हा महार कुटुंबातील महार वतनाच्या कुटुंबातील व्यक्ती आहे. मी जे नावं सांगितले या तेजवानींना संदर्भात महसूल विभागाकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे, प्रांतकडे की हा आमच्या पॉवर ऑफ अटर्नीचा चुकीचा वापर करतो आहे, अशा पद्धतीनं या सगळ्या कुटुंबांनी तक्रारी वारंवार 2013 पासून केल्या. अद्यापही टायटलवर नाव क्लिअर नाही, तो सरकारी म्हणूनच आहे. परंतु 2020 मध्ये, कारण महार वतनाच्या जमिनीच्या टायटल क्लिअरसाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहे, त्यामध्ये 2020 मध्ये जो फेरफार झाला त्यामध्ये राजू ढाले आणि गायकवाड मूळ कास्तकार यांची नावं आलेली आहेत, फेरफारमध्ये आलेली आहे. टायटल क्लिअर करायसाठी ज्या केंद्रीय संकडी या ही जी काही जागा दिली हे लँड ॲक्विजिशन न करता दिली.
लँड ॲक्विजिशनची प्रोव्हिजन जर झाली असती तर मूळ मालकाला त्याचा मोबदला 2013च्या लँड ॲक्विजिशनच्या कायद्यानुसार द्यावं लागलं असतं. या एकाही मालकाला त्याचा मोबदला मिळाला नाही. ही जमीन सरकारच्या नावाने का झाली? तर यांनी त्या जमिनीचे जे काही टॅक्स आहेत किंवा त्याच्यावर असलेली लायबिलिटी आहे सरकारची, ती न भरल्यामुळं, ज्याला आपण जमिनीचा काय म्हणतो त्याला टॅक्स म्हणतो किंवा मुद्रांक शुल्क नाही, ती जमिनीचे जे काही सरकारी टॅक्स लावला जातो ते न भरल्यामुळं या जमिनी सरकारने जमा केल्या होत्या. पण जिल्हाधिकाऱ्यांनी ढालेंच्या नावाने, गायकवाडांच्या नावाने सातबारा तयार करण्याचे आदेश दिले, फेरफार करण्याचे आदेश दिले. <clears throat> ही खरं म्हणजे मूळ मुद्दा असा येतो की मूळ मालकाला विश्वासात न घेता, टायटल क्लिअर नसताना या तेजवानीनी पॉवर ऑफ अटर्नीच्या भरोशावर हे जे बिल्डर आहेत, ज्या बिल्डरचं नाव आहे अमेडिया एंटरप्राइजेस LLP तर्फे दिग्विजय अमरसिंह पाटील आणि या कंपनीमध्ये दुसरं नाव आहे पार्थ पवार भागीदार. ही जमीन जर टायटलच क्लिअर नाही, सातबाराच जर सरकारच्या नावानं आहे किंवा त्या केंद्रीय कुठली ती कमिटी आहे त्या नावाने आहे, असं आपले केंद्रीय एक कंपनी आहे किंवा ऑफिस आहे त्या नावाने जर असेल तर याची सेल डीड झाली कशी, केली कशी? म्हणजे मुळात प्रकरण इथून सुरुवात होतो की माझ्या नावाने सातबारा नाही, ते न बघता प्रॉपर्टी क्लिअर नसताना काल जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की अजूनही सातबारावर नाव हे सरकारचंच आहे. या संदर्भात यापूर्वी या सगळ्या मंडळीकडे याच पार्थ पवार आणि कंपनीचे काही जवळचे बिल्डर गेले होते, त्यांनी ही जमीन मागितली होती. त्यांनी सांगितलं की आमच्या नावाने जमीन होऊ द्या, मग आम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार काय ते करू. त्यामुळं या सगळ्यांनी त्या तेजवानी नावाच्या बिल्डरला पकडलं, शीतल तेजवानी.
आणि ही खरेदी विक्री करून घेतली. मुळात हा व्यवहारच पहिल्यांदा रद्द होण्याची आवश्यकता आहे, कारण जमिनीचा मालक सरकार आहे, खरेदी विक्री होऊ शकत नाही. हा 420चा गुन्हा आहे. पहिल्यांदा यांच्यावर 420 अंतर्गत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ही फसवणूक आहे, सरकारच्या जमिनीची परस्पर विक्री करणं. आता इथे खरं म्हणजे ईडी सीबीआय काय झोपले आहेत का हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा व्यवहारामध्ये त्वरित लक्ष घातलं पाहिजे. हे प्रकरण इतकं मोठं आहे की यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि 300 कोटीच्या व्यवहारामध्ये केवळ एक की IT पार्कचा रिझोल्युशन ही कमी आपली ही भागीदार कंपनी एक रिझोल्युशन पास करते आणि त्या भरोशावर मुद्रांक शुल्क माफ केला जातो, हा तर पराकोटीचा अपराध आहे. म्हणजे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे जे लोकांनी 24 तासात परवानगी दिली, खरं म्हणजे IT पार्कसाठी रीतसर त्या जमिनीवर रिझर्वेशन पाहिजे, त्या त्या अमुक कारणासाठी ते लावून घ्यायला पाहिजेत, ते केलं गेलं नाही. फक्त खरेदी व्यवहार झाला आणि एकाने आम्ही IT park टाकतो म्हणून एक ठराव पास केला कंपनीनं आणि त्या भरोशावर त्याला एवढ्या मोठ्या 21 कोटीचा एक्झम्पशन दिला जातो, माफी दिली जाते. म्हणजेच यामध्ये किती मोठा गैरव्यवहार सरकारच्या माध्यमातून होतो आहे मी मुद्दाम सांगेल. आणि त्यासाठी त्यांना जी काही परमिशन 24 तासात दिली ते उद्योग संचालनालय हे सुद्धा गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे अपेक्षित आहे. अपेक्षित नाही, कारवाई झालीच पाहिजे. तुम्ही कुठलीही कमिटी जर आपली कुठलीही कंपनी जर ठराव पास केल्याबरोबर त्याला जर तुम्ही मुद्रांक शुल्काची माफी देत असाल तर हे कुठल्याही नियमाला धरून नाही, कुठलीही फाईल नाही. मी काल सांगितलं राफेलच्या स्पीडनी ही फाईल फिरली. या मुंढवा परिसरामध्ये अशाच पद्धतीनं महारवतनाच्या जागा, क्लास 2च्या जागा या ज्यावेळेस ॲग्रिकल्चर पर्पजसाठी दिल्या होत्या त्यांना, कृषी वापरासाठी, त्याचा वापर जर कमर्शियल करायचा असेल, रेसिडेन्शियल करायचं असेल तर त्या जमिनीला भोगवटदार वर्ग 1 केल्यानंतर करायचं प्रोव्हिजन काय आहे, की ते करू नये असंच आहे. आणि ते दोनच वर्ग राहील. आणि ज्या ज्या वेळेस त्या जमिनी सरकारच्या जमिनी त्याचा रजिस्ट्रेशन किंवा त्याची खरेदी विक्री होत असेल तर कमर्शियल वापरासाठी 75% प्रत्येक खरेदी विक्रीच्या वेळेस तो सरकारचा नजराना भरावा लागतो. परंतु या पुण्यामध्ये आत्तापर्यंत अशा प्रकारचा कुठल्याच प्रकारचा परवाना आपला नजराना भरला गेला नाही. मी जिथे काम करतो आहे, मी लोकलेखा समितीचा अध्यक्ष म्हणून असे पुण्यातील जवळपास 50 प्रकरणं माझ्याकडे सुनावणीसाठी आले किंवा एजीनी त्यामध्ये पॅरा काढलेला आहे की इथे मुद्रांक शुल्काची चोरी झाल्याची त्या संदर्भातली साक्ष आमच्याकडे सुरू आहे. अनेक प्रकरणं त्यामधून येत आहेत. इथेच शासनाचा करोडो रुपयाचा महसूल या पुण्यामध्ये बुडवलेला आहे, बुडालेला आहे, लूट केली आहे, चोरी केली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणामध्ये 100% हे कंपनीचे लोक, हा तेजवानी मालक नसताना आज एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची ज्याचं व्हॅल्युएशन मार्केटमध्ये 1800 कोटीच्या जवळपास आहे, आत्ताचे दर पाहिले तर मार्केट दराप्रमाणे 1800 कोटी रुपयाची ही मालमत्ता, मालकाचा पत्ता नाही, सरकारी जमीन खरेदी विक्री करून घशात घालण्याचा प्रयत्न सत्तेमधील बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळं. आता मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सत्ता टिकवण्यासाठी इथे दुर्लक्ष करणार, सत्तेतल्या भागीदारांना वाचवण्यासाठी दुर्लक्ष करणार आहात का, की यावर कारवाई करणार आहात? हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय. अशा पद्धतीनं पुण्यामध्ये जर यावर एक स्पेशल एक इन्व्हेस्टिगेशन टीम तयार केली ते मग SIT ने फार काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आणि या संपूर्ण प्रकरणाची पुण्यातल्या जमिनीची माहिती घेतली तर किमान 1 लाख कोटी रुपयाचा या जमिनीचा घोटाळा समोर आल्याशिवाय राहणार नाही. 1 लाख कोटी रुपयाचा एवढं मोठं प्रकरण, एवढे मोठे प्रकरण पुण्यामध्ये केले गेले आहेत, घोटाळे केले गेले आहेत. आणि सांगतात पार्थ पवार मी घोटाळाच केला नाही. अरे घोटाळा केला आहे बाबा, तुमच्या नावानी ही जमीनच नाही, सरकारी जमीन ज्यांनी विक्री करून दिली त्याच्या नावाने टायटलच क्लिअर नाही.
पार्थ पवार म्हणतात नियमानुसार आहे असं पार्थ पवार.
त्यामुळं